नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, 10 धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, स्वामीनाथन समितीच्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यास केंद्र सरकार टाळाटाळ करीत असून हा शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे, अशी टीका काँग्रेसने केली. शेतकऱ्यांनी दिलेले वचन पाळण्यास असमर्थ ठरल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागावी, अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी केली. त्यानंतर बघा, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज jarange पाटलावर बोचरी टीका केली आहे. jarangeनी मोदींना राज्यात फिरू न देण्याचा इशारा दिल्यावर राणे संतापले. नारायण राणेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हटले की मनोज jarange Patil यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काही बडबड करायला लागला आहे. त्याला मी मराठाचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, अशी बेताल बडबड त्यांनी केली. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलवून दाखव, तुला असली मराठ्याची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटकं करावीत, असे नारायण राणे म्हणाले. त्यानंतर बघा, दिल्लीत शेतकरी आंदोलन सुरू आहे. त्यावरून बच्चू कडू यांनी मोदींना सवाल केला आहे. आंदोलन चिघळू नये म्हणून सरकारने निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर आम्ही सुद्धा आंदोलनात सहभागी होऊ, असा इशारा बच्चू कडू यांनी केंद्र सरकारला दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक गोष्टीची गॅरंटी घेत आहेत, मग हमीभावाची गॅरंटी का घेत नाहीत, असा खोचक सवाल करून बच्चू कडू यांनी मोदी गॅरंटीची खिल्ली उडवली आहे. यावेळी बच्चू कडू यांनी केंद्र सरकार अपयशी ठरल्याची टीकाही केली आहे. हे सरकार पूर्ण फेल झाले आहे. विकारचोट योजना बंद करा आणि शेतकऱ्यांना हमीभाव द्या. शेतकऱ्यांच्या खिशात पैसा येत नाही, उलट त्यांचं व्याज कट होते. सरकारने डाकेखोरी बंद केली पाहिजे, अशा हल्लाच बच्चू कडू यांनी चढवला आहे. बच्चू कडू यांच्या टीकेचे एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतर बघा, राज्य सरकारची आज मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. विशेष करून वैद्यकीय महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांनी मोठी घोषणा करण्यात आली आहे. वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्नशिप विद्यार्थ्यांना विद्यावेतन भरीव वाढ केली आहे. आता दरमहा 18,000 रुपये मिळणारे विद्यावेतन मिळणार आहे. त्यानंतर बघा, राज्यसभेची उमेदवारी आयात केलेल्या लोकांना देऊन कार्यकर्त्यांनी केवळ सतरंजाच उचलायला हव्या संदेश भाजपने दिला आहे. पक्ष वाढण्यासाठी जे कार्यकर्ते आयुष्यभर मेहनत करतात त्यांना भाजप संधी देत नाही. ज्यांना ते डीलर म्हणत होते त्यांनाच आता लीडर म्हणायची वेळ भाजपवर आली आहे. पंतप्रधानांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना पक्षात घेऊन राज्यसभेची उमेदवारी दिली, हेच भाजप आहे का? भाजपचे खायचे व दाखवायचे दात वेगळे आहेत, या शब्दात नाना पटोले यांनी हल्लाबोल केला. त्यानंतर बघा, सरकारने अधिवेशन बोलावल्यावर छगन भुजबळ यांनी पत्र पाठवून सरकारने काढलेल्या अधिसूचनेच्या मसुद्याला मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. हरकती मंत्रालयात मुंबईला पोस्टाने यायला वेळ लागणार असल्याने अधिसूचनेच्या मसुद्याबाबत हरकती नोंदवण्यासाठी दिनांक 16 फेब्रुवारीपासून किमान 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात यावी, अशी मागणी भुजबळ यांनी पत्राद्वारे केली आहे. त्यामुळे आता सरकार काय पाऊल उचलणार याकडे आता लक्ष लागले आहे. त्यानंतर बघा, राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. शरद पवार गटाकडून मात्र याबाबत दुजोरा देण्यात आलेला नाही, अशी बातमी आज TV9ने मराठी प्रसिद्ध केली आहे. त्यानंतर बघा, मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी. ते जालन्यातून लोकसभा निवडणूक लढणार असतील तर त्यांना आमचा पाठिंबा असेल, असे वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणाले.